नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये एक सुंदर अशी गाडी पळाली, आपला महाराष्ट्राचा लाडका मथुर आणि त्याच्यासोबत पळाला पुष्पराज.
हां, हो.
काय सांगाल, कसं नियोजन झाला होता?
नियोजन आमचे मित्र आहेत प्रतीकदा पुण्याचे, त्यांनी नियोजन केलं होतं. हो, दादांचा फोन आला, शुभम, सगळ्यांनी मिळून सांगितलं पळायचं म्हणून, झालं नियोजन.
कशी गाडी पळाली?
गाडी पळली चांगली गटाला.
हां का, कारण की इतके मोठ्या मैदानामध्ये इतका मोठा नंदी आपल्यासोबत पळाला, काय सांगाल त्याबद्दल?
त्याच्याबरोबर पळायला तर सगळ्यांची इच्छा असते, आपल्याला मिळाला, पळली गाडी चांगली.
याच्या आधी कोणाकोणासोबत पळालेला होता?
हरण्यावर पळला आहे जलवा, तो डॉरलीचा हरण्या. नंतर इकडं आमच्या इकडं शेनवडीचा दोन्ही एक म्हणून चांगला बैल पळतो दोन्ही, त्याच्यावर पळला.
हां, कुठून खरेदी केली होती?
हो, नंदेश्वरमधनं घेतला.
हां का.
हो,
आदत वयामध्ये खूप चांगला स्पीड लावतो, काय सांगशील त्याबद्दल?
होय, चांगलं स्पीड आहे त्याला. 16 महिन्याचा आहे आता, चांगला आहे स्पीड.
हां, 16 महिन्याचे पण एवढे मोठे मोठे नंदीमध्ये पळवता.
होय, आता एक दोनच मैदान आम्ही आदतला खेळलो, नाही तर कायम ओपनला असतो.
हां का.
ओपनला, हो.
आदत आणि ओपनमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
असं काय नाही, आम्ही गाडीचं एकसारखं स्पीड राहते.
राहुल दादाबद्दल काय सांगाल?
राहुल दादा एक बैलगाडी क्षेत्रातलं चांगलं व्यक्तिमत्व आहे, टॉपचा माणूस आहे,
कधी वाटलं होतं का की आदत,
शब्दाचा एकदम पक्का माणूस, महत्वाचं.
कधी वाटलं होतं का आदत वयामध्ये आपल्याला मथुरसोबत पळायला भेटेल?
काय अजिबात कधी म्हणजे डोक्यात सुद्धा आलं नाही मथुरवर आपल्याला पळायला मिळेल असं.
हां, मग काय सांगाल आज पळून कसं वाटला?
आनंद झाला, चांगली गाडी.
ड्रायव्हर कोण होता आज गाडीवर?
भारी ड्रायव्हर होता शिरसोडीचा.
त्यांची काही चर्चा वगैरे झाली का?
होय, झाली चर्चा, चांगली पळा म्हटली गाडी.
हां का.
हो,
दादा कोणत्याच आतमध्ये मोडतो हा?
हा बेरडमध्ये मोडतो.
हां का.
हा,
आतापर्यंत काही मागणी वगैरे आली का याला?
मागणी नाही विकायचा, कशाला मागणी, मागणी मस्त मागते ती.
हां का.
होय,
कोणत्या साईडनं बोलतो?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी का?
होय, हो, आत बाहेर दोन्ही खांदी.
आतनं बाहेरनं? आता सेमी फायनलचे काही झालेत का चिठ्ठे वगैरे काही?
चिट्टी निघाली सेमीला. होय,
कोणत्या याच्यामध्ये लागले?
दोन नंबर सेमीत निघाले, 8 नंबर तास.
2 नंबर सेमी, 8 नंबरचा.
4 नंबर सेमीत 8 नंबर तास.
हां का.
हा,
दादा याचा फ्युचर काय सांगाल तुम्ही, काय बघता?
फ्युचर एकदम वरच्या लेवलला बघतोय, टॉप 10 मध्ये बघतोय त्याला.
हां का.
हो,
जे पण काही स्वप्न बघले ते सगळंच पूर्ण करणार.
होय, 100% करणार.
एवढा मोठा मैदान आणि या मैदानामध्ये आपण गटपास झालो, तो आनंद काय सांगाल?
आनंद भरपूर झाला, चांगल्या बैलाच्या गळ्यात पडलो, गट चांगला निघाला.
हां. मथुर आणि पुष्पराज काय वाटतं, ही जर जोडी कायमस्वरूपी परत आली कसं वाटेल?
पळेल चांगली, बिनजोडला पळताना दिसेल एकदा.
हां का. म्हणजे बेंडोचं पण नियोजन झालेलं आहे का?
हो, दादा म्हटलेत माझ्या नियोजनात पळवतो,
म्हणजे मुंबईला येणार आहे?
मुंबईला येणार आहे.
हां. दादा, पुढची मैदानं पण हिंदकेसरी मैदान येतात, कसं काय प्रवास आहे आता?
आता बघायचं काय कसं पैर होते त्याच्यावर.
हां का.
अजून काय नाही नियोजन, काय बोललं नाही काय.
दादा, संपूर्ण मथुरमध्ये पळाला पण मित्रपरिवार एवढं बघायला येतो आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मित्र परिवार सकाळपासून लय गर्दी झाल्या वासरू बघाय.
हां का.
होय.
मथुरमध्ये पळाल्यानंतर चर्चा देखील होते, काय सांगाल त्याबद्दल?
होय होय. मथुरवर कुणाला नाही पळायला पाहिजे, सगळी मग ज्याला त्याला वाटतं की मथुरवर पळावं, त्याच्यावर पळाल्यामुळं चांगली चर्चा झाली.
मथुर आझाद वासरामध्ये जास्त पळतो.
हो, आदत बरे आम्ही एक दोन वेळा मैदान बघितले, राजाभर शाकीरच्या टॉपचं स्पीड लावतो तो.
दादा, इतका वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप आभार आणि सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
ठीक, हा बरं आहे.
मित्रांनो, पुष्पराज खूप चांगली गाडी पळाली मथुर आणि पुष्पराजची आणि खूप कमी वयामध्ये महाराष्ट्रामध्ये नाव केलं आणि मथुरसोबत पळाला, भरपूर सारा नाव केलं आहे पुष्पराजने. खूप साऱ्या शुभेच्छा पुष्पराजला.